जय महाराष्ट्र मंडळी. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने छत्तीसशे एकोणीस पॉईंट यशस्वीरित्या कंप्लीट झालेले आहेत. आपण दिलेला पॉईंट गोविंद कसबे, त्यांचं गाव वडवळ जानवळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे आपण बोर पॉईंट दिलेला होता आपल्या नवीन मशीनने व आपल्या अनुभवाने, आणि त्यांना पन्नास फुटापासून तीन इंची पाणी चालू झालेलं आहे. आपण ज्या पद्धतीने सांगितले होतं त्या पद्धतीनेच त्यांना पाणी लागलेलं आहे. तरी कोणाला सर्वे करायचा असेल पाणी बघण्यासाठी तर त्यांनी भूजल तज्ज्ञ बापू मुरलीधर तरोडे पाटील यांना संपर्क साधावा. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो पाच झिरो सहा सत्तावीस. आणि आपण जसं सांगितलं होतं तसंच पाणी लागलेलं आहे. जर आप आपल्याला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. आणि यांनी खूप आपल्यावर विश्वास ठेवून यांच्या पाहुण्याला सांगून की बाबा त्यांना घेऊन या ना आमच्या शेतामध्ये पॉईंट बघा असं सांगितल्याच्या नंतर आपण तिथे जाऊन पॉईंट दिलेला आहोत. कोणाला जर पाण्याचा सर्वे करायचा असेल तर बुकिंग चालू आहे, संपर्क करू शकता. हिंदवी ग्रुप भूजल तज्ज्ञ.